हा किती तोडलं पावटं? हे बघा, ह्याने पावटं किती तोडलं बघा. बारडीच घेऊन येत आहे हो सारखी. बारडी पावट्यालाच केली ही. आमच्या तसल्या बारड्याला येत्या.
तिकडे थोडं तर लय पोट आले, वाळायला लागले.
पण त्या साईडचं तोडलंच नाही तो, ह्या साईडचं तोडले तर अडकते बघा. मी हरभऱ्याची भाजी तोडणार आहे. ही काय हरभरा, ह्याची भाजी भाजी खोडून घेणार आहे. एका कालवणाची तेवढी घेते की, आहे का नाही? काय म्हणताय, तुम्हाला हरभऱ्याची भाजी खायची का नाही? गरगटा करूया का?
गरगटाला मग वाळवली पाहिजे ना.
हे वल्ल्याचं पण होतं म्हणते आई.
आता ह्याचा गरगटा हे चरचरीत बनवेल.
हे जो उद्या सकाळी बनवूया.
नाही नाही, हेच मन तर तोडले.
नाही बाबा.
सोला जात गेलं गेल्यानंतर.
मला पावटं खा वाटण आता लई बघून बघून. किती छान आले ते बघा पावट.
लय आहेत पोट.
पावट पावट.
बारडी एक निघेल. तोडाय गेलं.
हां बघा, इकडं कठीण ही नाही, अजून कठीण नाही लागली ती, पण कठीण नाही तर. हो का, ही कठीण आहे बघा. ही पुर्रा आहे बघा, इथं या का अजून येत आहे तिथनं बघत बघत.
तिकडलं वाळायला लागले ते तवरे, सकाळी पाणी देताना बघितलं.
This is a पावटा.
आई घातली तर पाट कुठून आली.
बघा पावटा, चुनूला पावटं म्हणायचं याला. जरा तुमच्या हातात पडलं काय? तर चला, मी मी करू काय? पिशवी तर आणू दे की, मी काहीच घेऊन आली नाही. इथं आल्यावर ध्यानात आलं हरभऱ्याची भाजी थोडी घ्यावावी. मी म्हणते लाईनीने इथनं चालू करते, एक एक सारखं लाईनीनं सगळं थोडं थोडं खोडायचं आहे की नाही? या मग तुम्ही इथं जाऊ नका, मला भीती वाटते ह्या कोपऱ्यात एवढा अंधार अंधार. किती वाजलेत माहिती आहे का? 5:30 वाजले त्या. आता 6ला अंधार पडेल. आणि इथं आहे शेततळं बांधाच्या कडला. पूर्ण मी कोपऱ्यात आल्या. तर चला तोडते मी. मी बसून तोडू का तोपर्यंत? पिशवी येते तोपर्यंत. हां, सक्षमला म्हणले सार्थक जवळ दे, देईल की तो. कारण सक्षम म्हणायला लागलाय मी पडाई करतोय, मी नाही येत. सार्थक सायकलवर नाही येत त्याला. कशानं?
खडा उभा मी बसलो नाही.
मग आम्ही पण नाही बसलो. आम्ही काय पाणी प्यायला बसत असेल तेवढंच.
पाईप काळी मध्ये होती म्हणून ह्याला पण हे केलं.
तुम्ही एकटंच नाही, आम्ही पण बागत, माझं घरातलं काम झाल्यावर मी पण बागत आलेली माहिती आहे ना. परत गेली की ती जेवणापुरतं, जेवण झाल्यावर आणि आलो. आज ती बाई दिवसभर होती, त्यामुळे तिच्याबरोबर दिवसभर. परत आईच म्हणल्या मला, जा म्हणल्या घरी, पोरं आली असतील. मग मी 3:30 वाजता घरी गेली तर कुठलं कपडे राहिले होते, परत कपडे धुत बसली. हा, म्हणून मी तुम्हाला दिसली नाही. कपडे धुवून जरा बसली, बरं चहा
वाकून बघितलं.
नाही, कपडे धुवायला गेली ती, परत आली. परत पप्पा औषध मारायला यायचं होतं म्हणल्यावर पप्पा म्हणलं मला चहा बनवून दे. मग पप्पाला पण चहा बनवून दिला, मी पण चहा पिली आणि परत आली इकडंच. इथं आल्यावर आता हरभऱ्याची भाजी दिसली. मी म्हणते तुम्ही असं आलाय तर तुम्ही पावटं तोडायला आलाय.
अगं ते काम करत नाही रे लवकर. वाला करते त्याला मगाशी खवळलं. काय झालं म्हटलं, तू तास झालं म्हटलं, तुला एक साईड झाली नाही एवढा आहे इथं.
तर चला मी आता हे बघा, हे अशा प्रकारे मी हरभऱ्याची भाजी सुरू करते तोडायला. तर bye bye, thank you.
तुझा व्हिडिओ चालूच आहे.
Yes.